सहकाऱ्यांना विनंती, आपण ते करून घ्या.
या ठिकाणी दीपक दिघे साहेब, महेंद्रजी बाजारे, या भारतीय जनता पार्टीचे नेते शिवराजी पुगळे, या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे संचालक धनंजय काळे साहेब आहेत. आमचे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते घुटुकडे, ज्यांनी खासदारकी आमदारकी दोन्ही इलेक्शन लढवले, तेही व्यासपीठावरती आहेत. लोणार समाज संघटनेचा उमदा नेता संतोषजी करंडे, सदानंदजी पांढरे आहेत.
सुनील पाटील
चिकमहोदगावचे सरपंच सुरेशजी कदम आहेत. या ठिकाणी सदाशिव सावंत आहेत. आमचे मार्गदर्शक खबाले आहेत. या ठिकाणी विठ्ठल पाटील संचालक या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित आहेत. व्यासपीठावरती नावं घेण्याजोगी आणि राजकारण, समाजकारण, अर्थकारणात ताकदीची माणसं या व्यासपीठावरती आहेत. तेवढ्याच तुलनेची गावखेड्यातली ताकदीची सगळी माणसं या ठिकाणी खाली सुद्धा दहीहंडी पाहण्यासाठी उभा राहिले. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी उपस्थितांचं स्वागत करायचं आहे. आणि महोत्करांना मी विनंती करतो या ठिकाणी बागल साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या सगळ्यांचा पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी महोत्करांनी सगळ्यांचा सन्मान करावा अशी मी या ठिकाणी हात जोडून आपणास विनंती करतोय.
दादा ठीक आहे, 2 मिनिटं दादासाहेब.
ओंकारजी पाटील, तुम्ही समोर या, सगळ्यांचा सत्कार करा.
चंद्रभागा साखर कारखान्याचे संचालक सुनील पाटील सुद्धा, आपलं सुद्धा मनापासून धन्यवाद. महुदकर, माझी विनंती आहे, आपण सगळ्यांचे सन्मान करून घ्या. एक गाणं होईल आणि त्यानंतर त्या तिघांची मनोगत होतील.
आता सगळ्यांचे सत्कार झाले तर माझ्या वतीनं संयोजक दादा लवटेंचा सत्कार माननीय आमदार पडळकर साहेब आणि शहाजी बापूंनी करावा अशी विनंती करतो.
ठीक आहे.
ए, साहित्य कुठे आहे? मी घेऊन आलेलो आहे. आहे का नाही?
हो, आदरणीय दिग्विजय दादा पाटील आणि सन्मान्य दादासाहेब लवटे. गोपीचंद पडळकर साहेब डोक्यावरती फेटा बांधताय. काय गाणं बनवलंय राव, करंट आहे, करंट गाणं.
या जोडीचा सन्मान आदरणीय दीपक आबा साळुंखे पाटील, सन्मान्य व्यासपीठावरील सगळी मंडळी, सन्मान्य गोपीचंदजी पडळकर साहेब आणि सगळी मंडळी सन्मान करतात.